नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. भाजपच्या चार अपक्ष उमेदवारांनी अर्ज घेतला मागे, महायुतीच्या विजयाचा मार्ग मोकळा, पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. मी भाजपमध्ये नाही हे सांगायला प्रदेशाध्यक्षांना रत्नागिरीत यावं लागतं याचं दुःख, माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचा टोला. महाविकास आघाडीतून काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष बाहेर पडत आहोत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रमेश कीर यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. आणि रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला जोर, महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची मतदार राजाला मतदानाची साद. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीत भाजपच्या चार अपक्ष उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आहेत. यामध्ये प्राजक्ता रुमडे, विभव पटवर्धन, कामना बेग तसंच श्रेया शिंदे यांचा समावेश असल्याची माहिती पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
आपल्या सगळ्यांचं युतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या तर्फे मी मनपूर्वक स्वागत करतो. पत्रकार परिषदेला कोण कोण उपस्थित आहेत ते बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल नक्की मला काय तुम्हाला सांगायचं आहे. भाजप आणि शिवसेना आणि ना भाजप आणि शिवसेना ही युती आहे आणि युतीच्या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जातोय. काही समज गैरसमा समजामधनं जे काही अपक्ष फॉर्म भरलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये इथं बी जे पीच्या ओ बी सीच्या अध्यक्षा रुमडे मॅडम इथे उपस्थित आहेत, विभव उपस्थित आहे, बेग मॅडम ज्या अपक्ष उभे होत्या त्या दे त्यांनी देखील फॉर्म आता मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. श्रेया शिंदे ज्या उप अपक्ष होत्या त्यांनी देखील फॉर्म मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. शुभम साळुंकेनं फॉर्म मागे घ्यायचं ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर असे अनेक अजून तीन चार लोक त्याच्यामध्ये फॉर्म मागे घेतील. पण मी आज भाजपाच्या कार्यालयामध्ये एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली. मी मगाशी जे उल्लेख केला की काही समज गैरसमजामधनं अपक्ष फॉर्म भरला जातो. तर काल मी स्वतः जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः पटवर्धन साहेब आणि संतोष पावरी साहेब अशी एक चर्चा होऊन संतोष पावरी साहेबांच्या घरी रुमडे मॅडम, अमेय अशी आमची सगळ्यांची चर्चा झाली. मी पालकमंत्री या नात्यानं मॅडमना विनंती केली की आपण युतीमध्ये आहोत. चव्हाण साहेबांशी चर्चा झाली आणि त्याच्यानंतर अगदी सन्मानानं माननीय रुमडे मॅडमनी ही उमेदवारी मागे घ्यायचा निर्णय घेतला आहे. त्याबद्दल त्यांचं मी कौतुक देखील करतो आणि मनापासून आभार देखील मानतो.
प्राजक्ता रुमडे यांना स्वीकृत नगरसेवक पदाची ऑफर मिळाल्याची माहिती समोर आली असून त्यांना भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांचा पाठिंबा मिळणार आहे. इतर उमेदवारांनीही सहमती दर्शवून अर्ज मागे घेतल्यानं राजकीय समीकरणं महायुतीच्या बाजूने झुकली आहेत. या निर्णयामुळे दोन तृतीयांश मतांनी महायुतीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपचे ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, शहराध्यक्ष दादा ढेकणे, विभव पटवर्धन आणि प्राजक्ता रुमडे उपस्थित होते.
की नगरसेवक निवडून आलेले आणि नगरसेवक स्वीकृत हे आपल्याकडे दोन प्रकार आहेत. तर त्या प्रकारामध्ये तीन स्वीकृत नगरसेवक जे आहेत त्यातले दोन हे शिवसेनेला मिळालेले आहेत आणि एक भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. तर आत्ताच माननीय रवींद्र चव्हाण साहेबांशी दीपक पटवर्धन साहेबांनी चर्चा केली, ते त्यांच्या म्हणजे तुम्हाला ब्रिफिंग करताना सांगतीलच. आणि रुमडे मॅडम ह्या जिल्ह्याच्या ओबीसीच्या अध्यक्ष असल्यामुळं भारतीय जनता पार्टीमार्फत स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांची शिफारस करावी अशा पद्धतीचे आदेश हे भाजपाच्या कार्यकारिणीला आलेले आहेत. आणि म्हणून त्यांची इच्छा हीच होती की मला कुठेतरी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठेतरी सन्मानाचं पद आवश्यक असतं, लोकांमध्ये जाण्याचं पद आवश्यक असतं. तर ते भारतीय जनता पार्टीनं जे जाहीर केलं आहे त्याला आमचा शिवसेना म्हणून शंभर टक्के पाठिंबा आहे. आमची कुठेही त्याच्यामध्ये अडचण नाही. निलेश आखाडेंशी मी चर्चा करणार आहे. निलेश आखाडेंशी पटवर्धन साहेब देखील चर्चा करतायत. भाजपाचे वरिष्ठ पदाधिकारी देखील चर्चा करतायत, त्याच्यामध्ये देखील आम्हाला यश येईल. परंतु जे यश आलंय ते आपल्याला कळवावं यासाठी पत्रकार परिषद आहे.
मी भाजप पक्षाचा नाही हे सांगायला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरीत यायची गरज नव्हती. मुंबईतून जरी सांगितलं असतं तरी मी माझ्या भाजप प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला असता, असं भाजपचे दक्षिण रत्नागिरीचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट सांगितलं.
काल माझे मार्गदर्शक आणि सन्माननीय नेते, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब हे रत्नागिरीमध्ये आले होते. खरं तर मी त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु भेट माझी काय होऊ शकली नाही. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की दहा ते बारा दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द केला होता. त्याचं कारण असं होतं की माझी मुलगी शिवानी सावंत माने हिने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती आणि म्हणून एक नैतिकता बाळगून आपण एक जिल्हाध्यक्ष आहोत भारतीय जनता पार्टीचा आणि अशा वेळी महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहणं हे चुकीचं आहे, याच्याकरता मी त्यावेळी राजीनामा दिला आणि तो राजीनामा मंजूर करावा अशी मी साहेबांना विनंती केली होती, परंतु तो काय गेल्या दहा बारा दिवसात काही मंजूर झाला नव्हता. परंतु काल चव्हाण साहेब स्वतः आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की याच्या पुढे राजेश सावंत हा भारतीय जनता पार्टीचा भाग नसेल. अर्थात मी स्वतःहूनच राजीनामा त्यांच्याकडे दिला होता आणि त्याचवेळी त्यांना मी कल्पना त्यांना विनंती पण केली होती की साहेब बघा, माझ्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ नये, माझ्यामुळे तुमचं तुम्हाला कुठे गालबोट लागू नये तुमच्या, की तुमचा मी त्यांच्या जवळचा सहकारी असल्यामुळे, म्हणून मला तुम्ही यातून मोकळं करा असं मी चिपळूणमध्ये त्यांच्या वैयक्तिक आमच्या खाजगी भेटीत सांगितलं होतं. परंतु त्यावेळी आमच्या दोघांच्या चर्चेतनं त्यांनी आपल्याला प्रेसला सांगितलं की हा आत्ता विचाराधीन नाही, आम्ही वरती पक्षामध्ये चर्चा करून निर्णय घेऊ. त्याप्रमाणे त्यांनी चर्चा केली असेल आणि तो निर्णय झाला असेल. परंतु मला जर त्यांनी नुसता फोन जरी करून सांगितलं असता किंवा मला निरोप जरी पाठवला असता की राजेश तू सदस्यत्वाचा पण राजीनामा दे किंवा तुझा मंजूर झाला आहे, तरी मी स्वतःहून प्रेसला सांगितलं असतं की मी राजीनामा जो दिला होता तो मी राजीनामा देऊन मला पक्षानं पण सदस्यत्वाचं रद्द केलेलं आहे हे मी स्वतःहून सांगितलं असतं. त्यांना एवढ्या नगर परिषदेच्या या धामधुमीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते, साधारणपणे महाराष्ट्रामध्ये तीनशे साडेतीनशे नगर परिषदेच्या निवडणूक आहेत, अशा वेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी त्यांना एवढा जाणं येणं वेळ खर्ची घालवणं हे मला काय बरोबर नाही वाटलं.
कारण काय, मी एवढा फार मोठा काय मोठा नेता नव्हतो किंवा काय नव्हतो. मला एक नुसता जरी त्यांनी कॉल केला असता की राजेश तुला पदमुक्त करण्यात येत आहे किंवा पक्षातून पण मुक्त करण्यात येत आहे, दुसऱ्या मिनिटाला जाऊन मी तुमच्या इथं प्रेस घेऊन सांगितलं असतं मला मिळ मेसेज साहेबांचा मिळाला आहे, मी मग आजपासून भारतीय जनता पार्टीचा सदस्य नाही. परंतु ते आले, ते एवढा सगळी व्यस्त कार्यक्रमातून आले की स्वतःहून आले की कुणी आणलं, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे.
राजेश सावंत यांची सुकन्या शिवानी सावंत माने या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून रत्नागिरी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे यापूर्वी राजेश सावंत यांनी भाजप जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. बुधवारी रत्नागिरीत महायुतीचा मेळावा झाला. त्या मेळाव्यात भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राजेश सावंत हे भाजपचा भाग नसल्याचं भाषणात सांगितलं. त्यानंतर पत्रकार परिषदेत राजेश सावंत यांनी आपली भूमिका मांडली. मी आता भाजप पक्षात नाही हे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रत्नागिरीत येऊन जाहीर केल्यामुळे मी आता माझी मुलगी नगराध्यक्षपदाची उमेदवार शिवानी सावंत माने हिचा प्रचार करायला मोकळा झालो आहे. मी आजपासून शिवानीचा प्रचार करणार असल्याचं राजेश सावंत यांनी सांगितलं.
जे काम मी पंचवीस वर्षापूर्वी हातात घेतलं, एक सामान्य कार्यकर्त्यापासून सुरुवात केली, तेच काम माझं निरंतर पुढे सुरू राहील. रत्नागिरीच्या जनतेकरता भले जरी मी पदाधिकारी नसलो तरी सुद्धा राजेश सावंत म्हणून कुठल्याही गोष्टीसाठी रत्नागिरीच्या लोकांसाठी मी अवेलेबल असेल याची खात्री त्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी देतो. त्यातूनच भविष्यातल्या या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजच सांगून टाकतो की पक्षाचं बंधन होतं माझ्यावर, म्हणून मी कालपर्यंत कुठेही प्रचारात नव्हतो. मी माझ्या मुलीचा फॉर्म भरायला सुद्धा गेलो नाही, तर मला विनंती केली होती की फॉर्म भरायला तरी या म्हणून, इथंही गेलो नव्हतो, कारण का पार्टीमध्ये मी असल्यामुळे मी त्या गोष्टी करत नव्हतो. परंतु आता पार्टीनेच मला मोकळं केलं असल्यामुळे मी आजपासून तिच्या प्रचारात पूर्णपणे सहभागी होणार आहे.
रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये शिवसेना भाजप महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा नारळ मोठ्या उत्साहात फोडण्यात आला. प्रभाग सहा अ मधील उमेदवार राजीव यशवंत कीर आणि प्रभाग सहा ब मधील उमेदवार सौ मेधा अविनाश कुलकर्णी यांच्या प्रचाराचा शुभारंभ नाचणे येथील ग्रामदैवत श्री नवलाई पावणाई मंदिरात आशीर्वाद घेऊन करण्यात आला.
प्रभाग क्रमांक सहामध्ये महायुतीच्या दोन उमेदवार आणि मी नगराध्यक्षपदाची उमेदवार असे आमच्या तिघांच्या प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. प्रभाग क्रमांक सहाचं नेतृत्व मी गेले अकरा वर्ष करत आलेली आहे. दोन हजार अकरा सालापासून या प्रभागामध्ये मी काम केलेलं आहे आणि हा माझाच प्रभाग आहे. या प्रभागातील सर्व जी नागरिक आहेत हे इतके माझ्या कुटुंबातले झालेले आहेत की सगळ्यांशी अगदी घरोब्याचं नातं माझं निर्माण झालेलं आहे. त्यामुळे माझ्या जरी मी आज नगराध्यक्षपदासाठी पुढे आलेली असले तरी माझ्याबरोबर जे उभे असलेले माझे दोन उमेदवार आहेत, एक म्हणजे राजू कीर आणि मेधाताई कुलकर्णी, यांनासुद्धा हे लोक चांगल्या प्रकारे स्वीकारतील, कारण आमचं हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामधल्या सगळ्याच मंडळींना आमचे नागरिक चांगल्या प्रकारे स्वीकारतील.
यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रभागात अनेक वर्षांपासून शिवसेना आणि भाजपाचं वर्चस्व असून पूर्वीच्या नगरसेविका आणि माजी सभापती तसंच सध्याच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा सुर्वे यांचा या भागात चांगला जनसंपर्क असल्याचं नमूद करण्यात आलं. प्रभागातील विकास कामं पालकमंत्री आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झाल्याचा उल्लेख उमेदवारांनी केला. ही निवडणूक आम्ही निश्चितच मोठ्या फरकाने जिंकू असा विश्वास दोन्ही उमेदवारांनी यावेळी व्यक्त केला.
रत्नागिरी नगर परिषदेची दोन हजार पंचवीसची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पाताई सुर्वे आणि ह्या प्रभाग क्रमांक सहामधील मी राजीव यशवंत कीर आणि मेधाताई कुलकर्णी असे प्रभाग सहा सहामधील उमेदवार आज या नवलाई देवीच्या अंगणात आज आम्ही प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. मला या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी शिल्पाताई पटवर शिल्पाताई सुर्वे तसंच साळवी साहेब, पटवर्धन साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे नेते यांच्यामुळे प्राप्त झालेली आहे. भविष्यामध्ये मतदाना मतदारांच्या मताचा आदर करून त्यांचं काम केलं जाईल. प्रत्येक नागरिकाला आणि त्यांच्या इच्छा आणि त्यांच्या ज्या कामाची ही असेल त्याची पूर्तता वेळोवेळी केली जाईल आणि प्रत्येक वेळेला मतदारांच्या मताशी बांधील राहण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील.
या कार्यक्रमास नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पाताई सुर्वे, शिवसेना जिल्हा प्रमुख राहुल पंडित, भाजप जिल्हा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, भाजप निवडणूक प्रमुख सचिन वहाळकर, शिवसेना विभाग प्रमुख मनोज साळवी, उद्योजक अविनाश कुलकर्णी, भाजपा नेते राजेंद्र पटवर्धन आणि उमेश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीला मोठा राजकीय धक्का बसला आहे. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून स्थानिक शिवसेना उबाठा नेत्यांनी दिलेला शब्द न पाळल्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आघाडीतून बाहेर पडत असल्याची पत्रकार परिषद घेऊन घोषणा करण्यात आली आहे.
खरं तर निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं तिघांनी मिळून रत्नागिरी नगरपरिषदेची निवडणूक लढवावी असं आम्ही निश्चित केलं. शिवसेनेतर्फे पहिल्यापासून श्री बाळ माने हे आमच्या संपर्कात होते आणि आम्ही सर्वांनी एकत्रित बसून ही चर्चा केली आणि अत्यंत सामंजस्याने वेळीप्रसंगी एक नव्हे तर दोन दोन पाऊल मागे घेऊन सीट वाटप खूप चांगल्या पद्धतीने आम्ही केलं.
काँग्रेस प्रदेश सरचिटणीस रमेश कीर, राष्ट्रवादीचे मिलिंद कीर यांनी काँग्रेस भवन इथे पत्रकार परिषद घेत आपली भूमिका स्पष्ट केली. आम्हाला शिवसेनेच्या स्थानिक नेतृत्वाने दिलेला शब्द फिरवला आहे. दिलेला शब्द पाळला नसल्यामुळे आम्ही रत्नागिरीतील महाविकास आघाडीत यापुढे सामील होणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं.
रत्नागिरी शहर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची शहर काँग्रेस हे आम्ही एकत्रितपणे लढू आमचे उमेदवार घेऊन, पण आम्ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष नसू. ते उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून त्यांनी लढावं, आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही मात्र दोन काँग्रेस एकत्रितपणे ही निवडणूक लढू. आमचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांकडे आम्ही लक्ष केंद्रित करू आणि आम्ही ही निवडणूक लढू.
सोळा नंबरमध्ये, प्रभाग क्रमांक सोळामध्ये अ आणि ब, त्यात अ आहे तो राष्ट्रवादीचा आहे आणि माफ करा अ काँग्रेसचा आहे आणि ब राष्ट्रवादीचा आहे. त्याच्या दोन्हीच्या समोर त्यांनी मशाल या चिन्हाचे उमेदवार उभे केलेले आहेत. आणि प्रभाग क्रमांक तेरामध्ये तेरा बमध्ये काँग्रेसच्या उमेदवारासमोर त्यांनी पुन्हा मशाल चिन्हाचा उमेदवार उभा केलेला आहे. म्हणजे नेमकं आघाडी असताना अशा पद्धतीचं वागणं किंवा अशा पद्धतीने कॅन्डिडेट उभं करणं याला नेमकं काय म्हणायचं मला खरंच कळत नाही आहे. पण तरी आम्ही ठरवलं आहे की ते खूप हुशार आहेत, त्यांना शुभेच्छा देतो मी.
रत्नागिरीत नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून प्रभाग क्रमांक चार मध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे.
सर्वच नगरपालिकांच्या निवडणुकांचं आज मा अर्ज मागे घेण्याची तारीख होती आणि त्यामुळे तीन वाजता या महाराष्ट्रातलं चित्र स्पष्ट झालेलं आहे की दोन डिसेंबरला होणाऱ्या नगरपालिका आणि नगरपरिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुकांकरता सगळे पक्षाचे उमेदवार सज्ज झालेत. आज आम्ही ह्या रत्नागिरी नगरपरिषद हद्दीतील कोकण नगर परिसरामध्ये आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराकरता आलो आहे. या कोकण नगर भागामध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशाल चिन्हावरती महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवानी राजेश सावंत माने, लग्नानंतर तिचं नाव शिवानी मिहीर माने, ही आमची सगळ्यांची उमेदवार आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही सामोरं जातोय. आणि ह्या चार नंबर प्रभागामध्ये आमचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते योगायोगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन्ही उमेदवार आहेत. त्याच्यामध्ये कैलासवासी नगराध्यक्ष उमेशजी शेट्टे यांचे चिरंजीव, त्यांचे राजकीय वारसदार केतन शेटे या ठिकाणी आमचे चार नंबर प्रभागामधील उमेदवार आहेत. त्याचबरोबर महिला आरक्षणामध्ये आमच्या फौजिया मुजावर मॅडम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार आहेत आणि सर्व आमचे तमाम पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही प्रचारामध्ये सहभागी झालो आणि उदंड प्रचंड प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळतो आणि मला विश्वास वाटतोय जनतेचे आशीर्वाद आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीला या रत्नागिरीमध्ये आहे. कारण सत्ताधाऱ्यांना कंटाळलेली जनता आहे. खराब रस्ते असतील, खराब ड्रेनेज सिस्टीम असेल, क्रीडांगण नसतील, अनेक कितीतरी असे विषय आहेत कचऱ्यापासूनचे. त्यामुळे जनतेला परिवर्तन पाहिजे, बदल पाहिजे. आणि या कोकण नगर परिसरामध्ये सुद्धा साधारणपणे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे आम्हाला मशाल चिन्हावरती होणार आहे, मला विश्वास आहे.
प्रचारादरम्यान नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती उमेदवार केतन शेटे यांनी दिली.
आमच्या प्रभागाचा आत्ता एकंदरीत वातावरण बघता मशाल चिन्हाला म्हणजे उद्धव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला प्रचंड चांगलं म्हणजे प्रचंड मागणी आहे, चांगलं वातावरण आहे आणि आम्हाला खात्री आहे आम्ही चांगल्या बहुमताने निवडून येऊ. आता आम्ही केलेली दोन हजार सोळापासून जे कौशल्या शेटे होत्या नगरसेविका, त्यांनी केलेली विकास कामं आणि पुढील आता राहिलेली जी काय राहिली आहेत थोडीफार ती पूर्ण करण्यासाठी आम्ही जात तेच आम्ही घेऊन तोच मुद्दा घेऊन आम्ही इलेक्शन आता लढवत आहोत. आता राहिलेली उर्वरित राहिलेली ड्रेनेज सिस्टीम म्हणजे गटाराची आणि राहिलेली कामं आणि वर लाईट स्ट्रीट लाईटची थोडी कामं राहिली आहेत आणि बाकी जवळजवळ आम्ही सगळं केलेलं आहे पहिलं. आता केलेली म्हणजे सगळे चौक जे आहेत ते आम्ही चेकर्सनी नवीन चेकर्स लावून सगळे एक सुशोभीकरण केले आहेत. दवाखाना होता तो परत नवीन एक आपण रिनोव्हेट केला. परत जिम होती ती आपण नवीन केली आणि गार्डन होते ते केले. आता अजून जी उर्वरित आता फक्त गटाराची आणि राहिले आहेत ती फक्त क हां
मतदारांना काय आवाहन कराल?
आम्ही जी केलेली कामं आहेत दोन हजार सोळापासूनची ती सगळे हे करून परत आम्हाला एक संधी द्यावी हेच आमचं आवाहन आहे.
प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचं फौजिया मुजावर यांनी सांगितलं.
मैं फौजिया तनवीर मुजावर, प्रभाग क्रमांक चार से उम्मीदवार हूँ. उद्धव बाला साहेब ठाकरे पक्ष से मुझे उम्मीदवारी मिली है.
अभी कौन से मुद्दे आगे लेके आप चुनाव में रूबरू हो रहे हैं?
जो भी है, रास्ते है, पानी है, महिलाओं के जो भी है समस्या है, जो भी समस्या है उनका मैं हल करूँ. बहुत ही अच्छा रिस्पांस मिला मुझे. सब लोग मुझे मेरे साथ में ही है, सबकी दुआ है मेरे साथ.
लोगों लोगों की क्या शिकायत है, है और क्या उम्मीद कर रहे हैं?
औरतों का सपोर्ट है, सपोर्ट है.
वही रास्ते बनाने का, पानी का प्रॉब्लम, लाइट की प्रॉब्लम, ड्रेनेज वगैरह जो भी है वही प्रॉब्लम सब ये करने का। मैं चुन के आने के बाद सब लोगों के काम बदलाव लाऊंगी, सब ये करूंगी, जो भी है उनके जो भी समस्या है वो हल करूंगी मैं।
या प्रचार रॅलीत शिवसेना उपनेते बाळ माने तसंच ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. महाविकास आघाडीच्या बाजूने प्रभाग चार मध्ये मजबूत वातावरण निर्मिती होत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. रत्नागिरीच्या इतिहासात पहिल्यांदाच बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे तीन उमेदवार निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून योगेश हळदणकर हे निवडणूक लढवत असून त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
नमस्कार, मी योगेश हळदवणेकर, प्रहार जनशक्ती पक्षाकडून प्रभाग दोनमधून मी उभा आहे. आमच्या पक्षाकडून प्रभाग दोनमधून सोनाली केसरकर आणि प्रभाग आठमधून स्नेहा ठीक असे अजून दोन उमेदवार आहेत. आम्ही रत्नागिरीच्या जे आत्तापर्यंत मुद्दे झाले नाहीत ते मुद्दे घेऊन निवडणुकीमध्ये आलो आहे. गेल्या काही वर्षामध्ये रत्नागिरी भकास झाली, रत्नागिरीचा विकास झाला नाही. रत्नागिरीमध्ये रस्ते, पाणी आणि वीज याच्या पलीकडे विकास असतो हे रत्नागिरीकरांपर्यंत पोचलं नाही किंवा इथल्या राज्यकर्त्यांनी ते करू दिलं नाही. येत्या काळामध्ये रत्नागिरीमध्ये हा विकास व्यवस्थित व्हावा त्यासाठी आपण विजन घेऊन चाललो आहे. चांगल्या व्यायामशाळा, चांगले दवाखाने, चांगले फुटपाथ, चांगले रस्ते, चांगलं पाणी आणि ह्याच्याबरोबर महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये ज्या लोकांसाठी जनसुविधा देता येतील, म्हणजे दाखले असू देत, छोट्या छोट्या सरकारी कामांमधले गोंधळ जे असतात ते निस्तरणं असू देत, हे सगळं आपण प्रभागामध्येच कसं देता येईल याकडे लक्ष देऊन चाललो आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या सहा महिन्यापासून आपल्याकडे स्मार्ट सिटीसाठी जो काही निधी येऊन पडला आहे तो निधी अजून वापरला गेला नाही आहे. तो निधी वापरताना पुन्हा हे रस्ते खोदणार, पुन्हा हे पाणी योजना वगैरे ज्या करतील त्याही अशाच करणार, परत हे खड्डे पाडणार, परत त्याच्यावर डांबर टाकणार, परत हे मलिदा लाटणार. तर ह्या गोष्टी सगळ्या निस्तारण्यासाठी आणि याच्यावरती वचक ठेवायसाठी माझ्यासारखा उमेदवार तिथे जाणं गरजेचं आहे.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. भाजपच्या चार अपक्ष उमेदवारांनी अर्ज घेतला मागे, महायुतीच्या विजयाचा मार्ग मोकळा, पालकमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. मी भाजपमध्ये नाही हे सांगायला प्रदेशाध्यक्षांना रत्नागिरीत यावं लागतं याचं दुःख, माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांचा टोला. महाविकास आघाडीतून काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष बाहेर पडत आहोत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रमेश कीर यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती.
आणि रत्नागिरी नगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला जोर. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची मतदार राजाला मतदानाची साद. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.